साधा विचार करा का एखाद्या पार्टीचा प्रमुख हा कार्यकर्त्यांना संबोधित करण्यासाठी येणार आहे आणि भलं मोठं स्टेज तयार आहे, मंडप तयार आहे, आपण कार्यकर्तेच जर आले नाही तर तर त्या पक्षप्रमुखाची काय अवस्था होईल? तशीच अवस्था झालेली आहे राज ठाकरे यांची. आता त्याचं झालं असं का म्हणजे ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुण्यामध्ये राज ठाकरेंनी एक मोठी बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीमध्ये मित्रांनो पुण्याच्या ज्या का विधानसभा मतदारसंघ आहे त्यांचा सगळा आढावा घेण्यात येणार होता. पण पदाधिकारी आणि नेते हे वेळेवरती न आल्याने आणि त्याबरोबर कार्यकर्तेसुद्धा आले नाही आणि त्याच्यामुळे राज ठाकरेंना खूप संताप आला आणि ते तडकाफडकी पुण्यावरून मुंबईच्या दिशेने रवाना झाले. आता एकंदरीत पुण्यातील मनसेच्या संघटनात्मक बांधणी आणि नेत्यांच्या कार्यशैलीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे आणि आता मुंबईत आल्यानंतर राज ठाकरे काय निर्णय घेतात याचे सर्वांकडे लक्ष लागलेले आहे. आता तत्पूर्वी आपण बघितलं असेल का मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे हे आज पुण्यात आले होते आणि आठ विधानसभा मतदारसंघांचा राज ठाकरे आज आढावा घेणार होते. पण राज ठाकरे ज्यावेळी पुण्यामध्ये आले त्यावेळेस पक्ष कार्यालयात कुणीही उपस्थित नव्हते. राज ठाकरे येणार हे माहिती असूनही एकही पदाधिकारी न आल्याने राज ठाकरे चांगले संतापले. दुपारी अडीच वाजताची बैठक होती, पण तरीही उशिरापर्यंत कुठलाही पदाधिकारी, नेता, कार्यकर्ता कुणी न आल्यामुळे राज ठाकरे यांच्या रागाचा पारा चढला आणि त्यांनी तडकाफडकी पुण्याहून मुंबईला जायचा निर्णय घेतला. राज ठाकरे येणार आहेत असे माहिती असताना सुद्धा विभाग प्रमुख हे पक्ष कार्यालयात आले नाही आणि इतर नेतेही आले नाही आणि विभाग प्रमुखांना फोन लावण्यात आला पण कुणीच वेळेत आलं नाही आणि त्यामुळे मग त्यांची वाट न बघता राज ठाकरे मुंबईच्या दिशेने रवाना झाले. आता एकंदरीत अशी चर्चा आहे का पुण्यातील मनसेच्या संघटनेत गटबाजी जी आहे ती गटबाजी उफाळून आलेली आहे आणि संघटनेमध्ये अनेक वाद आहेत आणि राज ठाकरे यांच्यापर्यंत या गटबाजीच्या तक्रारी गेल्या आहेत, पण पक्ष त्यावर तडकाफडकी काहीही निर्णय घेत नाही आणि कोणताही तोडगा न काढल्यामुळे ही पक्षातील धुसफूस कायम राहणार आहे. आता याच्यावरती असा जो आहे तर म्हणजे असा प्रश्न पडलेला आहे का राज ठाकरे या सर्वांवरती काय कारवाई करणार? याचं कारण आजच्या प्रकरणी राज ठाकरे खूप संतापलेले आहेत आणि आता मुंबईत आल्यावरती ते काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण तर म्हणजे आजच्या प्रकरणामुळे एकंदरीत असं जे आहे तर म्हणजे अशी गोष्ट अधोरेखित झालेली आहे का का जर कार्यकर्ते, विभाग प्रमुख आणि नंतर बाकीचे आपण म्हणूया पदाधिकारी का जर हेच का जर समजा एखाद्या पक्षप्रमुखाच्या बैठकीला येणार नसतील तर मग सामान्य जनता कशी काय त्यांच्या सभेला येणार, हा खूप मोठा प्रश्न आहे.